आज आपण अगदी गावाकडील पद्धतीने गावरान अंडा करी बनवतो आहे. एक साधेसे वाटण तयार करून अगदी सोप्या पद्धतीने ही झणझणीत चमचमीत अतिशय स्वादिष्ट आणि रुचकर लागणारी अंडा करी तुम्ही घरी बनवू शकता. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण अंडी उकडायला घालूया. तर यासाठी मी गंजामध्ये पाणी घातलेलं आहे. मी सुरुवातीला गॅस बंदच ठेवलेला आहे. पाणी सुरुवातीला आपल्याला गरम करायचं नाही आहे. यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि नंतर यामध्ये हळूवारपणे अंडी घालायची आहे. तर अंडी घालून झाल्यानंतर आपल्याला गॅस सुरू करायचा आहे आणि अंडी आपल्याला मीडियम फ्लेमवर 15 ते 20 मिनिटांसाठी उकळून घ्यायची आहे. तर अंडी जेव्हा पूर्णपणे बॉईल होतात तेव्हा त्याला क्रॅक्स जायला लागतात, तेव्हा समजायचं अंडी आपली उकडून तयार झालेली आहे. आता आपल्याला वाटण तयार करण्यासाठी इथे किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे. तर मी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम केलेलं होतं आणि 150 ग्रॅम सुकं खोबरं मी किसून घातलेलं आहे. मंद आचेवर याला लालसर तांबूस रंग येईपर्यंत भाजायचं आहे. खूप जास्त काळपट होईपर्यंत भाजू नका, नाहीतर भाजीची ग्रेव्ही जी आहे ना कळवट होऊ शकते. तर याला आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता परत कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करायचं. 2 मोठ्या आकाराचे कांदे मी चिरून घातलेले आहे. तर कांदा इथे जाडसरच चिरायचा आहे आणि याला सुद्धा लालसर तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता खोबऱ्याचं जे वाटण आपण तयार करणार आहोत त्यासाठी खोबरं जे आपण भाजून घेतलेलं होतं ते थोडं मी गार केलेलं आहे. खूप गार करू नका, थोडं कोमट असेल तेव्हा आपल्याला मिक्सरमध्ये घालायचं आहे. यामध्ये मी कलमी घेतलेली आहे, सोबतच 4 इथे मी विलायची घेतलेली आहे, छोटी विलायची घेतलेली आहे, 4 ते 5 लवंग घेतलेले आहे, सोबतच 10 ते 12 मिरे घ्यायचे आहे, एक मोठी विलायची घ्यायची आहे. मोठी विलायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता आणि दगडफूल घेतलेला आहे. आता हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर वाटण एवढं करायचं आहे की जेव्हापर्यंत याला तेल सुटत नाही तेव्हाच या भाजीला चव छान येते. तर याला आपल्याला तेल सुटेपर्यंत वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपण एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊया. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला दुसरं वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी जो कांदा आपण भाजून घेतलेला होता तो घालायचा आहे. या भाजीसाठी लसूण आपल्याला थोडा जास्त घ्यायचा आहे. तर इथे मी 3 लसूणचे गाठे सोलून घेतलेले होते ते घातलेले आहे आणि 1 ते 2 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. सोबतच इथे मुठ्ठीभर मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि 1 चमचा इथे आपल्याला जिरे घालून घ्यायचं आहे. तर एक अगदी साधं सोपं वाटण आपण तयार करतो आहे, पण या वाटणमध्ये तयार केलेली भाजी अतिशय चविष्ट लागते. तर हे वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. तुम्ही हेच वाटण वापरून नॉनव्हेजची कुठलीही भाजी तयार करू शकता, अगदी गावरान चवीची बनेल. आता अंडी बघू शकता उकडून तयार झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही अंडीला क्रॅक्स यायला लागलेले आहे. तर ही अंडी पूर्णपणे बॉईल झालेली आहे. यामध्ये मी गार पाणी घालते आहे आणि नंतर मी याला सोलून घेणार आहे. आता इथे मी टमाटर घेतलेले आहे, तर एक मोठ्या साईजचं आणि एक छोटं घेतलेलं आहे. तर ही anda curry मी 4 ते 5 लोकांसाठी बनवते आहे, त्यानुसार सर्व प्रमाण घेतलेलं आहे.
तर इथे टमाटरची प्युरी बनवून तयार झालेली आहे. आता फोडणीची तयारी करूया. तर आज ही अंडा करी मी गावरान पद्धतीने बनवते आहे, त्यामुळे मी इथे मातीच्या हंडीचा वापर करते आहे. तसंही मातीच्या हंडीमध्ये बनवलेली अंडा करी अतिशय चविष्ट लागते, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. पण मातीचे भांडे असो किंवा हंडी असो, जेव्हा तुम्ही दुसऱ्या वेळी वापरता तेव्हा याला छान कडकडीत गरम करायचं आहे, म्हणजे धूर येईपर्यंत गरम करायचं आहे. तर यामुळे काय होतं, याआधी जर तुम्ही कुठली भाजी यामध्ये बनवलेली असेल तर त्याचा एक कुबट वास या मातीच्या भांड्याला लागलेला असतो. त्यामुळे दुसऱ्या वेळी जेव्हा तुम्ही भाजी बनवाल तेव्हा त्या भाजीला सुद्धा त्या आधीच्या तेलाचा कुबट वास येतो. म्हणून सुरुवातीला धूर येईपर्यंत गरम करायचं, म्हणजे हा वास निघून जातो आणि नंतर यामध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे. तर इथे मी 4 ते 5 टेबलस्पून तेल गरम केलेलं आहे. यामध्ये 1 चमचा जिरे घालायचा आणि टमाटरची जी प्युरी आपण तयार करून घेतलेली होती ही घालायची आहे. आणि टमाटरची प्युरी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, म्हणजे जसं दूध फुटतं ना तसं टेक्स्चर येईपर्यंत शिजवायची आहे. तर याआधी बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की टमाटरची प्युरी जेव्हा तेल कडकडीत गरम असतं तेव्हा शिजवायची आहे. आणि यानंतर जे कांद्याचं वाटण आपण तयार केलेलं होतं ते घालायचं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. मी इथे 3 चमचे लाल तिखट घातलेलं आहे, जे मध्यम तिखटही आहे आणि कलरही छान देतं. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि चिकन मसाल्याचा वापर मी इथे करते आहे. तर 2 ते 3 मोठे चमचे मी इथे चिकन मसाला वापरलेला आहे. तर अंडा करी कधीही तुम्ही बनवत असाल तर चिकन मसाल्याचा वापर करा, खूप छान बनते आणि चविष्टही बनते. आता हे सुके मसाले अगदी मंद आचेवर मी 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेते आहे. मसाले परतल्यानंतर छान मंद असा सुगंध यायला लागतो. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं गरम पाणी घालायचं आहे. तर भाजीला गरम पाणीच घाला, चव छान येते आणि रंगही खूप सुरेख येतो. चिरून इथे कोथिंबीर घातलेली आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. तर कोथिंबीरसुद्धा आपण मसाल्याबरोबरच व्यवस्थित परतून घेऊया. आता यामध्ये मी थोडं थोडं करून पाणी घालते आहे. तर केव्हाही लक्षात ठेवायचं, तुम्ही कुठलीही व्हेज किंवा नॉनव्हेज भाजी जर बनवत असाल तर त्यामध्ये पाणी सुरुवातीला अगदी थोडं घालायचं, म्हणजे आपल्याला अर्धा ग्लासच्या वर पाणी घालायचं नाही आहे, पण गरम पाणी घालायचं. त्यामुळे भाजीला तवंग छान येतो आणि मसाले मंद आचेवर शिजवल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. मसाल्यांचा जो ओरिजिनल फ्लेवर असतो ना तो कमी पाणी घातल्यामुळे छान रिलीज होतो. म्हणून यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. आणि बघू शकता इथे तवंग येईपर्यंत मी ही ग्रेव्ही शिजवून घेतली. तर 5 मिनिटांसाठी मी झाकून शिजवलेली होती, अगदी मंद आचेवर शिजवायची. तर यामध्ये आता सर्वात शेवटी भाजलेलं सुकं खोबरं जे वाटून आपण घेतलेलं होतं ना ते घालायचं आहे. खोबरं सर्वात शेवटी घालायचं, कारण खोबरं हे व्यवस्थित भाजलं गेलेलं होतं, जास्त आपल्याला ग्रेव्हीमध्ये शिजवायचं नाही आहे. सुकं खोबरं व्यवस्थित मिसळून झाल्यानंतर यामध्ये अर्धा ते 1 ग्लास मी गरम पाणी घातलेलं होतं.
तर ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, मीडियम दाटसर ठेवलेली आहे. यामध्ये आता अंडी घालायची आहे. तर अंडी घालत असताना सुरीने या पद्धतीने याला चिरा करायचा आणि नंतर घालायचा आहे, त्यामुळे अंडी मसाल्यांचा जो फ्लेवर आहे ना छान ॲब्झॉर्ब करतात. तर इथे एक प्रकारचं मॅरिनेशन आपल्याला करायचं आहे. त्यासाठी मी सुरुवातीला ग्रेव्हीची जी कन्सिस्टन्सी आहे ती दाटसर ठेवलेली आहे. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे अंडीसुद्धा मीठ छान ॲब्झॉर्ब करतात. तर आता ही ग्रेव्ही मी सुरुवातीला दाटसर ठेवलेली आहे, पण यापेक्षाही पातळ मी बनवणार आहे, कारण गावरान अंडा करी जी असते ती पातळच बनवल्या जाते. पण तुम्हाला जर दाटसर ग्रेव्ही आवडत असेल तर तुम्ही एवढी दाटसरसुद्धा ठेवू शकता. तर बघू शकता इथे ग्रेव्ही जी आहे मी पाणी घालून थोडी पातळ करून घेतलेली होती. तर मध्ये मध्ये परतत राहून जवळपास 15 ते 20 मिनिटांसाठी मी ही अंडा करी शिजवून घेतलेली होती. तर बघू शकता मस्त तवंग यायला लागलेला आहे. तर ही गावरान पद्धतीने बनवलेली गावरान चवीची अंडा करी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. विशेष करून जर तुमच्याकडे मातीची हंडी असेल तर त्यामध्ये नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. वरून चिरलेली कोथिंबीर घालते आहे आणि कसुरी मेथी घालते आहे. तर कसुरी मेथी मी सर्वात शेवटी घातलेली आहे. तुम्हाला जर गरम मसाला घालायचा असेल तर चिमूटभर गरम मसाला सर्वात शेवटी तुम्ही घालू शकता किंवा खडा मसालाही तुम्हाला घालायचा असेल तर घालता येईल. तर इथे ही गावरान चवीची अंडाकरी तयार झालेली आहे. रंग बघू शकता तुम्ही किती भन्नाट आलेला आहे. तर गावाकडे ज्या पद्धतीने बनवल्या जाते तशीच गावरान अंडाकरी आज आपण बनवलेली आहे. तुम्हाला ही गावरान अंडाकरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी आणि गावाकडील विशेष करून पारंपरिक रेसिपी जर तुम्हाला पुढेही बघायची असेल तर gharoghari annapurna या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला ही रेसिपी हिंदी भाषेमध्ये बघायची असेल तर gharoghari annapurna हिंदी या नावाने माझे दुसरे चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या चॅनललासुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता. लवकरच भेट होईल, तोपर्यंत धन्यवाद.